आता नाश्ता करून घेतोय. साबुदाण्याची खिचडी बनवले. चला बाई, उपवास आहे तर डाळ बनवले, पापड. हे काय मुशी?
मुशीचं कालवण भात.
मुशी आहे. हे रुबीचं कढी पीस ठेवले. हे चिकन गरम होते कालचं. तर गुड मॉर्निंग, उठलोय, नाश्ता वगैरे झालाय आपला.
दुरुस्तीच्या कामासाठी मेगा ब्लॉक जारी.
केलं खातो आता, गावठी केलं, वेलची केलं.
समृद्धी महामार्गावर गाड्यांच्या गतीला ब्रेक.
थोडं कामानिमित्त आत्याकडे आलेलो, इथे जेवून जाणार आहे. अक्षदा चिकन फ्राय करतोय, पापलेट फ्राय आहे, बोंबील बिंबील आहे. अरे नको रे बाई. लोक पबजी टुर्नामेंट खेळतायत आणि स्टॉल लागला आपला. नीलचा बड्डे होता धारावी आईच्या जत्रेच्या दिवशी, तर सगळे बिझी होते. आज आलेत सगळे, केक वगैरे कापून घेतो. आणि नील बघा कसं लिहिले मी, समजत असेल तर डॉक्टर हँडरायटिंग आहे. Bye, happy belated happy birthday.
Adidas.
बाई खूप ऑर्डर आहेत, अर्धा तास होऊन गेला पण ऑर्डर ऑर्डरच येतात.
नील थांबलाय. बर्थडे बॉय झोपलाय भाई, खूप दमून आला तेव्हा.
ए मोबाईल कोणते काय
अरे यार आपण इलेक्शनला नाही आता, नंतर इलेक्शन.
नगरसेवक नंतर
लागतो रे.
टेडी आलेला आता. चला बाय लोक, चल बाय बाय, भेटू भेटू.
Happy birthday भाई, हॅपी बर्थडे.
तुझा बर्थडे आहे बाई. मी ठाण्याला गेलेलो आणि डायरेक्ट तिकडूनच शॉपवर आलो. तर मम्मीला म्हणजे सांगितलं डबा पाठवायला, तर बिर्याणी बनवले भाई. तर आता जेवायला बसले मस्त, जेवलो आता. तरी सेजलनी काहीतरी बनवून पाठवले, स्वीट आहे.
रसमलाई वाटते
नाही नाही काय माहिती काहीतरी आहे. आता खाऊन टेस्ट करून बघू आपण भाई.
दादा.
शाही तुकडा आहे तो, शाही तुकडा.
कडक बनवले.
शाही तुकडा आहे.
घ्यायचा गेला.
तर बाई आज गुरुवार आहे, तर बघूया काय काय जेवायला. वालाची भाजी, डाळ, मुंगाची भाजी, भात, पापड. चला जेवून घेतो. हे बघा बाई ब्लॉग बघतोय आणि आता जेवून घेतो फटाफट. धारावी मंदिर.